हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स कोर्समधील लेसन नंबर 32 Logical Function सिरीजमधील पार्ट 14 पाहणार आहोत. यामध्ये आपण IF XOR हे फंक्शनचा यूज काय होतो ते पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया IF XOR फंक्शनचा यूज काय होत होतो. यामध्ये इफ आणि XOR हे फंक्शन एकत्र वापरले जाते. आपण दिलेल्या सर्व लॉजिकल कंडिशनमधील फक्त कोणतीही एक लॉजिकल कंडिशन ट्रू असेल आणि इतर सर्व लॉजिकल कंडिशन फॉल्स असतील तर रिझल्ट हा ट्रू येतो. परंतु आपण दिलेल्या सर्व लॉजिकल कंडिशनमधील दोन किंवा दोनपेक्षा जास्त लॉजिकल कंडिशन या ट्रू असतील तर रिझल्ट हा फॉल्स येतो. तसेच सर्व लॉजिकल कंडिशन या फॉल्स असतील तर रिझल्ट हा फॉल्स येतो. हा आलेला ट्रू किंवा फॉल्सचा रिझल्ट आपल्याला हवा त्याप्रमाणे आउटपुट शो करण्यासाठी इफ आणि नॉटच्या फंक्शनचा यूज एकत्र केला जातो. जसे माहीत दिले तुम्ही कंडिशन वापरायचं, कंडिशन वापरून जो तुमचा XOR या फंक्शनच्या सहाय्याने इफ आणि XOR काय करायचं, एकत्र वापरायचं. XORचं जे ट्रू किंवा फॉल्स येईल ते दाखवायसाठी इफच्या सहाय्याने गुड किंवा बॅड यूज करायचं. त्यामध्ये आता आपण प्रॅक्टिकली करून बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा, पहिली कंडिशन दिली, आयटम नेम बॅट असेल आणि त्याची सेल्स क्वांटिटी 50 किंवा 50 पेक्षा जास्त असेल. ह्या दोन कंडिशन काय करायचं आपल्याला इफ आणि XORमध्ये यूज करायचे आहेत. आता कशा यूज करायच्या ह्या, तर बघा इथं is equal to if type करायचं, ब्रॅकेट स्टार्टिंग करायचं, त्यानंतर XOR type करायचं, हे फंक्शन स्टार्ट टाईप केलं तर ब्रॅकेट स्टार्टिंग करायचा. त्यानंतर पहिली लॉजिकल कंडिशन घ्यायची C4 म्हणजेच item name is equal to logical he double inverted कॉमामध्ये type करायचं बॅट, का तर हे टेक्स्ट आहे म्हणते करतो आपण डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाईप करून घेतो. Double inverted comma complete, comma घ्यायचा, लॉजिक कंडिशन पहिली झालेली आहे कंप्लीट. आणि दुसरी लॉजिक कंडिशन घ्यायची sales quantity greater than is equal to 50. त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट करायचा, लॉजिक कंडिशन दोन्ही कंप्लीट झाल्या माझ्या. त्यानंतर कॉमा, व्हॅल्यू ट्रू असेल तर काय येणार गुड, म्हणून डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये गुड टाईप करायचं, double inverted comma complete, comma, value false काय याची आपला बॅड, मग काय करायचं डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये बॅड टाईप करायचं, double inverted comma complete, bracket complete आणि एंटर बटन प्रेस करायचं. हे तर तुम्ही ड्रॅग करून पण घेऊ शकता खाली. इथं बघायचं सोल्युशन दिलेलं आहे, तुम्ही ह्या सोल्युशनचा यूज करून हे कसं सोडवायचं हे बघू शकता. इथं एक तुम्हाला असाइनमेंट सोडवायची दिली आहे, ती तुम्ही सोडवायची आहे, ती तुम्हाला मी सोडवून दाखवतो कशी सोडवायची असाइनमेंट ती. इथं टाईप करायचं is equal to if bracket starting, त्यानंतर टाईप करायचं XOR bracket starting, त्यानंतर पहिली लॉजिक कंडिशन घ्यायची item name is equal to double inverted कॉमामध्ये TV type करून घ्यायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट, त्यानंतर कॉमा, दुसरी लॉजिक कंडिशन वापरायची purchase quantity greater than is equal to 50, bracket complete करायचा, त्यानंतर कॉमा, कंडिशन ट्रू असल्यावर व्हॅल्यू आली पाहिजे गुड, म्हणून डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये गुड टाईप करून घ्यायचं. Double inverted comma complete, comma. Condition false असेल तर आलं पाहिजे बॅड, म्हणून डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाईप करून घ्यायचं bad, double inverted comma complete, bracket complete आणि एंटर बटन प्रेस करायचं. त्यानंतर हे काय करायचं, ड्रॅग करून इथं तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इफ आणि XOR हे फंक्शन एकत्र excel मध्ये कसं वापरायचं हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.